पंढरपूर आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर प्रभू पांडुरंगांच्या नगरीत चंद्रभागा स्वच्छता करण्याचे काम 4 जुलै रोजी करण्यात आले. कोळगाव व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी ही स्वच्छता मोहीम राबवली. स्वच्छता अभियानाचा हा चौथा टप्पा होता. चंद्रभागेतील वाळवंटातून आजपर्यंत नदी किनाऱ्याचा शेकडो टन कचरा कोळगाव ग्रामस्थांनी काढलेला आहे. या कामी पंढरपूर नगर परिषदेने सुद्धा सहकार्याची भूमिका दाखवत जेसीबी मशीन व कचरा वाहून नेण्यासाठी वाहन उपलब्ध करून दिले. येणाऱ्या आषाढी यात्रा उत्सवात हजारो दिंड्या पंढरपुरात दाखल होतात. लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरपुरात येतात. या स्वच्छतेमुळे चंद्रभागेत स्नान करणाऱ्या भाविकांची कचरा व घाणीपासून बऱ्यापैकी सुटका झालेली दिसून येते. कोळगाव ग्रामस्थांनी लावलेला स्वच्छता अभियानाचा वेल हळूहळू का होईना पण वाढीस लागलेला आहे.
कोळगाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी हरिभक्तपरायण जाधव महाराज, भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या काही महिन्यांपासून चंद्रभागेची स्वच्छता या ठिकाणी चालू आहे. तर जाधव महाराजांना साक्षात झाल्यानंतर त्यांनी ग्रामस्थांना आवाहन केलं आणि या आव्हानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत सगळे ग्रामस्थ स्वतःहून स्वतःच्या पैशातून या ठिकाणी गाडी करून या ठिकाणी येत आहेत आणि दर महिन्याला या ठिकाणी स्वच्छता केली जाते. तर टाकणारे आज जास्त आहेत आणि वेचणारे आज कमी आहेत. याच्यामध्ये एकच मी आवाहन करील सरपंच कोळगावचा म्हणून की टाकणाऱ्यांनी सुद्धा विचार करावा, कचरा कुंडीमध्येच कचरा टाकावा, नदीमध्ये चंद्रभागेमध्ये अस्वच्छता करू नये अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि आमचे आज सगळे कोळगावचे ग्रामस्थ व शेजारच्या गावातील ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि सगळ्या महाराष्ट्राने प्रत्येक गावाने जर एक दिवस घेतला तर मला वाटतं या ठिकाणी स्वच्छतेला कसल्याच प्रकारची अडचण येणार नाही. मी परत एकदा सगळ्या कोळगाव ग्रामस्थांना धन्यवाद देतो आणि विशेष करून जाधव महाराज, भोसले महाराज आणि सगळेच टीम, सगळ्यांचं कौतुक करतो.
तरी इथं भरपूर कचरा बिचरा आहे आणि हा स्वच्छता करण्याचा आहे आणि जे भाविक येतात त्यांनी सुद्धा हा कचरा इथं टाकू नये अशी.
यावेळेस कोळगावचे माजी सरपंच हेमंत नलगे, विद्यमान लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड, हरिभक्त परायण विठ्ठल महाराज जाधव, हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज भोसले, बाळासाहेब रणसिंग, बांधकाम व्यावसायिक दत्तात्रय मेहत्रे व शेकडो कोळगाव व पंचक्रोशीतील ग्रामस्थ भाविक उपस्थित होते. S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.